आनंदनगर, तालुका माळशिरस येथील शासकीय जागेवरील सर्वच बेकायदेशीर अतिक्रमणे निष्कासित करावीत, शासन निर्णयाप्रमाणे अतिक्रमणे नियमानुकूल करावीत, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत नमुना 8 वर अतिक्रमणधारकांच्या भोगवटादार सदरी नोंदणी घ्याव्यात या मागण्यांसाठी क्रांतिमित्र सामाजिक संस्थेचे अध्यक्ष किरण भांगे यांनी माळशिरस पंचायत समिती कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे.
आज या ठिकाणी माळशिरस पंचायत समिती कार्यालयासमोर या ठिकाणी आमचं बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. आंदोलनाचा विषय आहे, आनंदनगर गावातील काही राजकीय व्यक्ती एका विशिष्ट घराला, एका विशिष्ट व्यक्तीला राजकीय द्वेषातून टार्गेट करून त्या ठिकाणी त्यांचं अतिक्रमण काढण्याची मागणी करत आहे. परंतु आजच्या या आमच्या आंदोलनाची प्रमुख मागणी अशी आहे की जर प्रशासनाला जर अतिक्रमण काढायचंच असेल तर त्यांनी गावातील सर्व शासकीय गटावची अतिक्रमण काढावीत, अन्यथा त्या भूमिहीन गोरगरीब कुटुंबाची अतिक्रमण नियमानुकूल करावीत. तसा 2016चा शासन निर्णय आहे आणि त्यांची भोगवटादार सदरी म्हणून असेसमेंटवर उतार्यावरती त्यांच्या नोंदी लावावं. गावातील काही राजकीय व्यक्ती त्यांनी 5-25 वर्ष ज्या गोरगरीब लोकांच्या मतावरती राजकारण केलं, त्यांनी मतं दिली नाहीत म्हणून, त्यांची पार्टी पडली म्हणून त्यांची गोरगरिबाची अतिक्रमण काढायची, त्यांना मानसिक त्रास द्यायचा. ही शाळा कोणत्या शाळेत तुम्ही शिकला? म्हणून माझं त्या राजकीय व्यक्तींना पण सांगणं आहे की गोरगरिबांना त्रास देऊ नका. आम्ही मागणी केलेली आहे की अतिक्रमण जर काढायची असतील तर सर्वच लोकांची काढा आणि सर्व समावेशक भूमिका घ्या, अन्यथा गावातील राजकीय लोकांना मी सांगतो, मी गावातील अतिक्रमण जर काढायचे असतील तर सर्वांचीच काढावी लागतील, नाहीतर एकही अतिक्रमण काढून देणार नाही. भले जेसीबी आणि बुलडोजर पहिला माझ्यावरनं चालवा आणि मगच काय होईल ती मी बघून घेईल. धन्यवाद.